नमस्कार शेतकरी बांधवांनो, संध्याकाळच्या बातमीपत्रात तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. आपण आज महत्त्वाच्या शेतीविषयक बातम्या बघणार आहोत. बातमीपत्रात सुरुवात करूया. शेतकऱ्यांसाठी मोदी सरकारचं मोठं गिफ्ट, 4 कोटी शेतकऱ्यांच्या खात्यात थेट मोठा लाभ देणार. भारतातील शेतकरी वर्गासाठी हे वर्ष अतिशय महत्त्वाचं आहे, असंही त्यांनी म्हटलेलं आहे. दुसरी बातमी बघूया. शेतकऱ्यांना दिलासा, आकारी पड जमीन मूळ खातेदारांना परत मिळणार. महाराष्ट्र जमीन महसूल संहितेत होणार सुधारणा, त्यामुळे शेतकऱ्यांना दिलासा मिळत आहे. त्यानंतर पुढील बातमी, शेतकरी कर्जमुक्त करा, दिलेला शब्द पूर्ण करा, शेतबऱ्यांचा सातबारा कोरा करा, राष्ट्रवादीचा सरकारला इशारा. व्हिडिओ शेअर करत दिला इशारा. त्यानंतर पुढील बातमी, पहिल्याच बैठकीत जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांनी घेतली अधिकाऱ्यांची झाडाझडती. ढिसाळ नियोजनामागील मुळे 5 वर्षात विदर्भाची सिंचन क्षमता कमी झाली का, असा विचारला प्रश्न. त्यानंतर पुढील बातमी, केंद्र सरकारची 2 लाख टन गहू नेपाळला निर्यात करण्यास परवानगी, त्यामुळे आता पुढे काय होते त्याकडे लक्ष लागलेलं आहे. त्यानंतर पुढील बातमी, या नवीन वर्षात कृषी क्षेत्रात होणार मोठे बदल, नवीन तंत्रज्ञान विकसित केले जाणार, शेतकऱ्यांना दिलासा मिळणार. नंतर पुढील बातमी, यवतच्या शेतकऱ्याची कमाल, अर्ध्या एकरात आठवड्याला कमवतोय 30,000 रुपये. त्यानंतर पुढील बातमी, सरी वरंबा पद्धतीचा अवलंब करून शेतकऱ्यांनी पिके घेतली पाहिजेत, जिल्हा कृषी अधीक्षक भाऊसाहेब बराडे यांचं प्रतिपादन. त्यानंतर पुढील बातमी, साखरेचे दर वाढण्याची शक्यता वर्तवली जाते. साखरेचे उत्पादन घटल्यामुळे आता दर वाढण्याची शक्यता आहे. त्यानंतर पुढील बातमी, भारताने शेजारधर्म पाळला, अडचणीत असलेल्या बांगलादेशला मदतीचा हात, मोठ्या प्रमाणात भारतातून तांदळाची निर्यात केलेली आहे. तर शेतकरी बांधवांनो, ह्या होत्या आजच्या संध्याकाळच्या महत्त्वाच्या झटपट अशा बातम्या. धन्यवाद. जय जवान, जय किसान.